दगडापेक्षा वीट मऊ असं म्हणत महायुतीला मतदान करण्याचं आवाहन लक्ष्मण हाकेंनी केलंय. निवडणुकीत महाविकास आघाडी निवडून आली तर ओबीसींचं आरक्षण संपेल असा इशाराही हाकेंनी दिलाय. मविआच्या लोकांनी लोकसभेत जरांगेंना उभं केलं आणि ओबीसी उमेदवारांना पाडलं असा आरोप करत जिथे जिथे जरांगे जाणार तिथे तिथे Laxman hake जाणार असं म्हणत हाके यांनी जरांगेंवर निशाणा साधला.
आणि याच्याही पलीकडे जाऊन आम्ही या राष्ट्रवादीपेक्षा आपल्याला दगडापेक्षा वीट मऊ म्हणून काही क्रांतिकारक आणि आपल्या हिताचे निर्णय या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी घ्यावेत असं आम्हाला वाटतं. आणि काही लोक म्हणतील की यानं पक्षाची भूमिका घेतली, अरे जरांगे रात्रंदिवस शरद पवारांचा प्रचार करतोय आणि मग शरद पवारांचा पाठिंबा त्यांना असेल, शरद पवारांनी जरांगेला लिहून दिला असेल म्हणून जर जरांगे त्यांच्या सभा घेत असेल, मग जिथं जरांगे जाईल त्याच्या विरोधामध्ये Laxman hake जाईल. कारण आम्ही संविधानाची आणि आरक्षण वाचवण्याची भाषा बोलतोय, ओबीसींची भाषा बोलतोय. जिथं आमचा शत्रू जाईल त्या शत्रूच्या विरोधामध्ये Laxman hake, मग त्याचा शत्रू आमचा शत्रू असला तरी चालेल, पण आम्ही महायुतीकडे जाऊ किंवा अजून कुठं जाऊ तो आम्हाला या संविधानानं लोकशाहीनं दिलेला अधिकार.
मतांचं लांगुलचालन करण्यासाठी वोट जिहाद करणार असाल आणि एखाद्याच्या समाजाच्या मतांवर सत्तेत येण्याचे स्वप्न पाहत असाल तर आम्हालाही मतांकरता धर्मयुद्ध करावं लागेल असं आव्हान थेट फडणवीसांनी दिलं होतं. तसंच एक रहेंगे तो सेफ रहेंगे या नाऱ्याचा पुनरुच्चारही त्यांनी केलाय.
वोट जिहादच्या माध्यमातून आम्ही सरकार बदलून टाकू हे जर सांगत असतील तर तुम्हाला देखील मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल, मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल. यांना सांगावं लागेल, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर कोणी त्या ठिकाणी तलवे चाटून अशा प्रकारे केवळ एका समाजाच्या मतांच्या भरोशावर निवडून येण्याचं स्वप्न पाहत असेल तर तुम्हालाही मैदानात उतरावं लागेल. आणि म्हणून तुम्हाला जागा करण्याकरता आलो आहे, तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
मुख्यमंत्री आज धुळे जिल्ह्यात महायुतीचे उमेदवार मंजुळा गावित यांच्या प्रचाराकरता दाखल होत आहेत. धुळ्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघांपैकी शिवसेना शिंदे गटाची एकमेव जागा आहे. या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री जाहीर सभेत काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी दीपक बोरसे यांनी.
महाराष्ट्रातील vidhansabha निवडणुकांचा प्रचाराची जी रणधुमाळी सुरू ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि याच रणधुमाळी दरम्यान आज धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर प्रचार सभा होते. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवेल गावामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही सभा होणार आहे. साक्री vidhansabha मतदारसंघाच्या शिवसेना शिंदे गटाच्या म्हणजे महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत मंजुळा गावित यांच्यासाठी ही सभा होणार आहे आणि या सभेसाठी जी तयारी ती आता पूर्ण झालेली आहे. दहिवेल गावातील दहिवेल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये ही सभा होणार आणि या सभेसाठी भव्य असे या ठिकाणी सभा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. गेल्या 15 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो प्रचाराचा धुराळा जो उडालेला होता आणि या सर्व दरम्यान या ठिकाणी पहिल्यांदाच धुळे जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही सभा होते. एकंदरीत जर पाहिलं तर राज्यातील सर्वात मोठा क्षेत्रफळ असलेला हा साक्री तालुका आहे आणि हा आदिवासी बहुल असलेल्या या साक्री तालुक्यातून शिवसेना शिंदे गटाच्या महायुतीच्या उमेदवार मंजुळा गावित या निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये उमेदवार जे आहेत तर मंजुळा गावित यांच्या प्रचारासाठी खरं तर ही सभा होणार आणि या सभेसाठी जी तयारी ती पूर्ण झाली. तब्बल 20,000हून अधिक नागरिक बसू शकतील अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मोठा
माझ्या निवडणुकीच्या वेळी अनेक जण माझ्या विरोधात फिरत आहेत, माझ्या विरोधात एवढे का हट्टाला पेटलेत असा टोला अजित पवारांनी लगावला. याआधी ते कधीही कुणाच्याही घरी गेले नव्हते, मात्र आता सर्वजण फिरतायत, मी असं काय केलं असंही अजित पवारांनी म्हटलंय.
मी विचार करतोय की माझ्या इलेक्शनला एवढे काही हट्टाला पेटले, विडाच उचललाय, काय त्यांचा बांध रेटला, काय केलं काय? त्याच्या संदर्भामध्ये मलाही मत आहे, मलाही माझे विचार आहेत आणि मी लोकांच्या कामाच्या करता ती भूमिका स्वीकारलेली, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता भूमिका स्वीकारलेली. आज मी सत्तेवर होतो म्हणून उन्हाळ्यामध्ये आपल्या कॅनलला मी पाणी आणू शकलो, कारण कालवा सल्लागार समितीचा अध्यक्षच मी होतो. जर मी अध्यक्ष नसतो, दुसरा अध्यक्ष असता तर ते कशाला त्याला बारामतीकडे त्यांनी आपल्या मनाने लक्ष दिलं असतं.